गेल्या दोन वर्षापासून प्रलंबित असलेली गुंठेवारी प्रमाणपत्राची कामे तातडीने मार्गी लावण्यात येतील आणि येत्या सप्टेंबर अखेरपर्यंत ती पूर्ण केली जातील, अशी ग्वाही इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासन अधिकारी पल्लवी पाटील यांनी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाला दिली. महाविकास आघाडीच्या प्रतिनिधींनी आयुक्त पाटील यांची भेट घेऊन शहरातील विविध प्रलंबित कामांबाबत चर्चा केली. यावेळी प्रकाश मोरबाळे, शशांक बावचकर, सागर चाळके, सदा मलाबादे, बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई यांनी महापालिका प्रशासनास विविध मुद्द्यावर प्रश्न विचारले. या बैठकीत प्रामुख्याने वादग्रस्त कचरा उठाव प्रकरणाचा विषय गाजला. याबाबत संपूर्ण माहिती देण्यास प्रशासन असमर्थ ठरले असून अहवाल सादर करण्यासाठी आणखी आठ दिवसांची मुदत समितीच्या अध्यक्षा तथा अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी मागितली. त्यावर आयुक्त पाटील यांनी संपूर्ण माहिती पुढील सोमवारी देण्यात येईल असे आश्वासन दिले. गुंठेवारी प्रमाणपत्राच्या प्रलंबित प्रकरणाबाबत प्रकाश मोरबाळे यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना आयुक्त पाटील म्हणाले की, ज्यांच्याकडे कायदेशीर कागदपत्रे पूर्ण असतील अशा मिळकतधारकांना सप्टेंबर अखेरपर्यंत गुंठेवारी प्रमाणपत्रे देण्याचे काम प्रशासन करीत आहे. नवीन विकास योजनेच्या अंमलबजावणीत झालेल्या विलंबाबाबत राज्य शासनाकडे अंतिम मसुदा का पाठवला गेला नाही याबाबत ही विचारणा झाली. तसेच पंचवटी टॉकीज मागील पाण्याच्या टाकीजवळील अतिक्रमण हटवावे, गट क्रमांक पाचशे साठ एक ब हा ओपन स्पेस रिकामा करावा, लेआउटमधील ओपन स्पेसेस महापालिकेच्या ताब्यात घ्याव्यात अशा मागण्या शिष्टमंडळाने मांडल्या. कृष्णा पाईपलाईन बदलण्याचे उर्वरित काम ठेकेदाराकडून रखडल्याबाबत शशांक बावचकर आणि सागर चाळके यांनी नाराजी व्यक्त केली. त्यावर आयुक्त पाटील यांनी सांगितले की, ठेकेदाराकडे यापूर्वी मुदतवाढ देण्यात आली असून तो अद्याप ही काम करत नाही. शासन स्तरावर त्याच्यावर कारवाई केली जाणार आहे. शहरातील नागरी सुविधाबाबतही बैठकीत सविस्तर चर्चा झाली. यावेळी नगर रचनाकार प्रशांत भोसले, मुख्य लेखाधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत तसेच अमरजीत जाधव, नितीन कोकणे, युवराज शिंगाडे, सुशांत कोटगी, विशाल लाटकर आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत शहरातील नागरी प्रश्नाबाबत प्रशासनाने सकारात्मक भूमिका घेत त्वरित अंमलबजावणीचे आश्वासन दिल्याचे महाविकास आघाडीच्या प्रतिनिधींनी सांगितले.
इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील बऱ्याच मिळकतधारकाच्या तक्रारी होत्या. गुंठेवारी वेळेवर होत नाही, टीपी स्कीमची अंमलबजावणी होत नाही, विकास योजना अं, प्रारूप विकास योजना अजून शासनाच्या मान्यतेला दिलेली नाही. या संदर्भात महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं.
आणि जी काय गेली दोन वर्षे प्रलंबित प्रकरणं होती गुंठेवारीची, ती सप्टेंबरपर्यंत निर्गत करतो असं त्यांनी सांगितलं. टीपी स्कीम व्हेरिएशनचं जे काय कामकाज आहे ते संथ गतीने चालू आहे आणि त्यामध्ये शासनाकडे पाठपुरावा करा किंवा आपल्याला इथं बजेट तरतूद करून भूमापन कार्यालयाकडून त्याची मंजुरी घ्या असं सांगितलं, तेही त्यांनी मान्य केलं. तसंच विकास योजना जे आरक्षण वगळले आहेत, मोठ्या प्रमाणावर जे आरक्षण वगळलेलं आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप आहे. आणि ते मॅडमनी म्हटलंय की आम्ही ते सगळं तपासण्यासाठी आपल्याला मुदतवाढ घेतलेली आहे आणि त्या सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत आम्ही ते पूर्णत्वाला नेतो. आज जी सकारात्मक ज्या गोष्टी सकारात्मक ज्या बाजू होत्या त्या त्यांनी सर्व मान्य केलेल्या आहेत. आणि नागरिकांना, इचलकरंजी नागरिकांना विकास योजनेतले जे आरक्षण असेल किंवा डीपी मधले टीपी मधले आरक्षण असेल, हे सर्व अगदी खोलात जाऊन चौकशी करून जास्तीत जास्त आरक्षण वगळता येणार नाहीत आणि भविष्यामध्ये इचलकरंजी शहराच्या विकासासाठी ते आरक्षण राखीव ठेवतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.